नुकत्याच संपलेल्या तीन दिवसांच्या छोटेखानी संसद अधिवेशनात पंतप्रधान narendramodi यांनी काँग्रेस, rahulgandhi आणि काँग्रेसच्या इकोसिस्टीमला काही गंभीर इशारे दिलेले आहेत. या इशाऱ्यांचा नेमका अर्थ कसा घ्यायचा हा मात्र एक वेगळा प्रश्न आहे आणि त्या पद्धतीनंच मग संसदेत म्हणजे लोकसभेत असो किंवा राज्यसभेत असो पंतप्रधान नेमकं काय सांगतायत याचं विश्लेषण म्हणून वेगळ्या पद्धतीनं करावं लागेल. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवी लोकसभा अस्तित्वात आलेली आहे आणि सगळ्या नव्या खासदारांचा शपथविधी आणि राष्ट्रपतींच्या अभिभाषणासाठी नुकतंच जे काही छोटेखानी असं संसदेचं अधिवेशन झालं त्यात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरती जी चर्चा झाली ती आपण सगळ्यांनी बघितलेलीच आहे. विरोधी पक्षनेते rahulgandhi यांनी त्यांच्या भाषणामध्ये जो गोंधळ घातलेला आहे, म्हणजे ते हिंदूंना हिंसक म्हणणं वगैरे असं सगळं आहे, पण तो एकच मुद्दा नाही. अग्निवीर योजना असेल किंवा लष्कराविषयी ते जे बोलले, पिकांच्या आधारभूत किमतीविषयी जे बोलले, तर असे जे मुद्दे त्यांनी तद्दन खोटारडेपणा केला आणि तो अर्थात माध्यमांनी आणि मुळात लोकसभेतच फ्लोअरवरती तो उघडही केला गेला. राहुल गांधींना तो विषय काय माहिती नसेल किंवा माहिती नव्हता असं काही मानणं हे दुधखुळेपणाचं आहे. तरीही एक आपल्याकडे म्हण आहे ना, रेटून बोल पण खोटं बोल पण रेटून बोल, तर बुद्धिभेद करायसाठी म्हणून त्यांनी हा सगळा खेळ केलेला आहे हे त्या एकूण त्यांच्या भाषणातून दिसतंय. मोदींनी त्याला जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर मोठं होतं. त्यात त्यांनी दोन तीन कथाही त्या ओघात सांगितलेल्या आहेत. त्यातल्या एका कथेत बोलताना ते जी कथा आहे त्या कथेचा अर्थ कसा घ्यायचा, कारण त्यांनी तो जो सांगितला की एक मुलगा रोज शाळेत जायचा आणि मार खाऊन यायचा, मग ते मार का खाल्ला त्याचं कारण स्पष्ट झाल्यानंतर ती गोष्ट परत सगळ्यांनी ऐकावी, ती मी इथे करत नाही. म्हणजे हा इशारा मोदी नेमका कुणाला देत आहेत हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे. कारण मोदींनी त्याची जी कारणं, मुलाने मार खाल्ला त्याची जी कारणं सांगितली, तर तसं वर्तन करणारे आपल्याकडे कोण आहेत, कुठले समाज घटक आहेत? म्हणजे हा केवळ त्या समाज घटकांना इशारा आहे की काँग्रेसच्या आणि एकूणच विरोधी पक्षांच्या इकोसिस्टीमला आहे, तो विचार करावा लागेल. दुसरा मुद्दा त्यांनी जो मांडला तो म्हणजे ते बालकबुद्धी याच्यावर चर्चा फार झाली, परंतु त्याच एका कथेच्या ओघात त्यांनी बालबुद्धीचे म्हणून अशा सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत खपवून घेतल्या घेतल्या, परंतु या पुढच्या काळात मात्र अशी कुठलीही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही आणि बालबुद्धीची म्हणून तिच्यावर पांघरूणही घातलं जाणार नाही हे सांगायला ते विसरले नाहीत. याचा अर्थ थेट राहुल गांधींच्याच अशा कुठल्याही, पण अशा म्हणजे कुठल्या, म्हणजे संसदेत ते फ्लोअरवरती खोटं बोलले तशा स्वरूपाच्या, की पंतप्रधानांचं भाषण सुरू असताना लोकसभेत ज्या पद्धतीनं हुटाहुट झाला त्या पद्धतीच्या कुठल्या घटनांवर ह्या सहन केल्या जाणार नाहीत. एक म्हणजे आता एक चर्चा आपल्याकडे अशी सुरू आहे की जी सेवन परिषदेसाठी मोदी इटलीला गेले असताना तिथे अगुस्ता वेस्टलँडच्या खटल्यासंदर्भातली काही कागदपत्र, म्हणजे तिथल्या न्यायालयाचा निकाल आणि काही कागदपत्र ही इटलीच्या पंतप्रधानांनी आपल्या पंतप्रधानांना दिली आणि पंतप्रधान ते घेऊन भारतात आलेले आहेत, अशी एक चर्चा आपल्याकडे सुरू आहे. अर्थात त्याचं सरकारी पातळीवरती किंवा ज्याला ऑथेंटिफिकेशन लागतं तर तसं अजून सरकार पक्षाकडून झालेलं नाही, त्याविषयी त्यामुळे मी खात्रीशीरपणे तसं आहे की नाही आत्ता तरी म्हणू शकणार नाही. पण आगीशिवाय धूर नसतो एवढं नक्की. नॅशनल हेरॉल्डचं प्रकरण आहेच, हे आपल्याला माहिती असलेली अशी ही दोन प्रकरणं आहेत. पुन्हा न्यायालयात त्यांनी काही ठिकाणी माफी मागितलेली आहे, सगळे मोदी कसे चोर असतात असं विधान करून जो काही गोंधळ झाला तो, किंवा सावरकरांच्यावरून झालेला काही गोंधळ असेल, किंवा अन्यही काही प्रकरणांमध्ये राहुल गांधी आणि काही प्रकरणांमध्ये त्यांच्या माताजी या राज्यसभेच्या खासदार आहेत सोनिया गांधी, तर त्यांच्यावरती ते जामिनावर बाहेर आहेत. मुख्य म्हणजे म्हणजे त्यांची ही सगळी प्रकरणं जी आहेत, काँग्रेसचा भ्रष्टाचार आहे तर त्याच्यावरती लिनन्सी दाखवणार नाही असं मोदींना म्हणायचं आहे का? यातलं एक सगळ्यात गंभीर प्रकरण जे आपल्या तसं स्मरणात नाही किंवा सहज डोळ्यासमोर येणार नाही, पण ज्याचा उल्लेख कधीमधी होत असतो, तो म्हणजे दोन हजार चारमध्ये सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष सत्तेत आला. त्यानंतर जेव्हा हे मायलेक चीनच्या दौऱ्यावर गेलेले होते त्यावेळेला चीनच्या कम्युनिस्ट पक्षाबरोबर यांनी काही करार केलेला आहे आणि अर्थात चीनी म्हणजे ग्लोबल टाइम्स किंवा त्या माध्यमांनीच त्या फोटोसह त्या बातम्या दिलेल्या असल्यामुळे असा करार झालेला असावा हे मानायला पुरेसा वाव आहे, अन्यथा सरकारी माध्यमांनी चीनच्या ते कधी दिलंच नसतं. मग त्या कराराचे काही विषयी ते बोलतायत का, तोही एक प्रश्न आहे. आणि सगळ्यात शेवटी शेवटी बोलताना त्यांनी एक गोष्ट सांगितली लोकसभेमध्ये की काँग्रेसच्या इकोसिस्टीमला आम्ही त्यांच्याच भाषेत उत्तर देऊ, पण त्याला एक वेगळा कॉन्टेक्स्ट आहे. त्याच वेळेला त्यांनी सर्वोच्च न्यायालयातल्या एका निकालाचा संदर्भही दिला आहे आणि तो भारताच्या अर्थविकासाशी संबंधित असलेल्या एका खटल्यातल्या निकालाचं एक अवतरण त्यांनी उद्धृत केलेलं आहे.
मोदी आणि भाजप गेल्या दहा वर्षात सातत्याने एकच गोष्ट सांगतायत, ते म्हणजे आम्ही देशात जातीपातीचं नव्हे तर विकासाच्या राजकारणाची पाळंमुळं रुजवायचा प्रयत्न केला आणि त्यासाठीच आमचं सरकार काम करत आहे. गेल्या दहा वर्षात सरकारने किती विकास केला आणि कोरोनासारख्या काळामध्ये सुद्धा अर्थव्यवस्था आपली स्टेबल राहिली आणि आपण जागतिक क्रमवारीत पाचव्या स्थानावरती आता भारताची अर्थव्यवस्था आलेली आहे. तर भारताच्या या अर्थव्यवस्थेला, आर्थिक धोरणांना, सुधारणांना आणि अर्थात त्या सुधारणा होत असताना समाजातही सुधारणा व्हाव्या लागतात, होत असतात. तर अशा सगळ्या सुधारणांना ब्रेक लावायचा जर प्रयत्न काँग्रेस किंवा विरोधकांनी केला तर त्याला सुद्धा चोख उत्तर दिलं जाईल, असं पंतप्रधानांनी त्यांच्या भाषणात सूचित केलेलं आहे. वाक्य वेगळी वेगळी आहेत, वेगळ्या वेगळ्या वेळी ती उच्चारली गेलेली आहेत, त्यामुळे त्याचं जर सुटसुट आपण विश्लेषण करायला गेलो तर त्याचा कदाचित अर्थ वेगळा लागू शकतो. पण ते भाषण आपण सलग ऐकलं तर त्याच्यातली ही एकसूत्रता मुळात आपल्याला दिसायला लागते. म्हणजे मोदी आणि त्यांच्या सरकारचा काय फ्लॅम्बॉयंट असा जो काही एक अजेंडा आहे तो हा विकास आणि आता जगातल्या तिसऱ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेकडे आपल्याला घोडदौड करायची आहे हे ते वारंवार सांगतायत आणि त्यालाच प्रतिबंध करणारे विषय किंवा अजेंडा हा इकोसिस्टीमकडून पुढे आणला जातो आहे. निवडणुकीच्या काळातही त्या स्वरूपाच्या गोष्टी या पसरवल्या गेल्या. मग संविधान बदलणार आहे सरकार असं जे काही एक प्रपोगंडा यात आलेला आहे तर तो म्हणजे काँग्रेस किंवा विपक्षांच्या म्हणजे विरोधी पक्षांच्या इकोसिस्टीमचे हा हेही काही वेगळे कंगोरे आहेत. मग सरकार नेमक्या कोणत्या गोष्टींना प्रतिबंध करणार आहे? म्हणजे लोकसभेत मोदी ज्यावेळेला बो बोलायला उभे राहिले, आपले पंतप्रधान ज्यावेळेला बोलायला उभे राहिले तोपर्यंत शांत असलेल्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं विरोधकांनी दंगा घातला, म्हणजे मोदी जिथं उभे आहेत त्याच्याच बरोबर खाली वेलमध्ये येऊन वीस वीस पंचवीस पंचवीसच्या गटाने दोन तास ते लोक किंवा जास्तच वेळ आणखी पण खासदार तिथे घोषणा देत उभे होते. संविधान वाचवा अशी आरोळी किंवा आपण थोडं म्हणू की बोंबाबोंब करणारे या लोकांनी या पद्धतीनं संसदेत गोंधळ घालून कुठलं संविधान वाचवलंय किंवा कुठल्या संविधानाचं पालन केलंय? अर्थात बर संसदेत फ्लोअरवरती उभं राहून सदस्य असेल किंवा मंत्री असेल त्यांनी कुठलीही खोटी माहिती देऊ नये, खोटं बोलू नये हे संविधानात लिहिलंय. त्याची धडधडीत पायमल्ली rahulgandhi तिथे करत होते. मग हे संविधान वाचवणं आहे की त्याची पायमल्ली आहे?
पण हे प्रश्न त्यांचा इकोसिस्टीम कधीही विचारणार नाही आणि भाजप ज्या पद्धतीनं हे प्रश्न पुढे आणायला पाहिजे ते आणत नाही. म्हणजे हा जो गॅप आहे तर हा गॅप मुळात भरला कसा जाणार आहे त्या दृष्टीनं काही आत्ता घडताना आपल्याला फार दिसतंय असं नाही. मग या हे सगळं जर आपण डोळ्यासमोर आणलं तर नेमका प्रतिबंध किंवा उत्तर देणार म्हणजे काय हा प्रश्न येतो. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये जॉर्ज फर्नांडिस हे संरक्षण मंत्री होते. त्या सरकारच्या म्हणजे वाजपेयी सरकारच्या उत्तरार्धामध्ये जॉर्ज फर्नांडिस यांना सुद्धा विरोधकांनी कधीही बोलू दिलं नाही. ते बोलायला उभे राहिले की अशाच पद्धतीचा दंगा हा घातला गेला. त्यावेळेला कधी विरोधकांना चाप लावला गेला नाही आणि आत्ता पुन्हा त्याची पुनरावृत्ती होताना दिसती आहे. राज्यसभेमध्ये पंतप्रधानांचं भाषण सुरू झालं तेव्हा सगळं शांततेत होतं, पण अचानकच पुन्हा काँग्रेसच्या लोकांनी दंगा करायला सुरुवात केली आणि नंतर त्यांनी सभागृहातून वॉकआउट म्हणजे सभा सभात्यागच केलेला होता. त्याच्यावरती उपराष्ट्रपतींनी कोरडे ओढलेले आहेत. संविधान वाचवा म्हणणारे लोक संविधानाची संसदेतच कशी पायमल्ली करता आहेत हे सुद्धा या निमित्ताने मुळात लोकांच्या समोर आलंय. पण अर्थात या सगळ्या सूचक गोष्टी आहेत. मुद्दा असा आहे की आता संसदेत या पद्धतीनं हुटआउटचे प्रकरणं झाली तर त्या खासदारांना निलंबित केलं जाणार आहे का? तातडीनं तशी कारवाई झाली तरच काही प्रमाणात का असेना पण त्याला अटकाव बसू शकतो. पण असं आ, आ, म्हणजे ओम बिर्लांनी मागच्या काळात एकदम सव्वाशे दीडशे खासदारांना निलंबित शेवटच्या काळात केलेलं होतं. मग आता पुन्हा या स्वरूपाची कारवाई सरकार करणार की नाही हा एक प्रश्न आहे. दुसरं, मग ते विरोधी पक्षनेता असोत, ते कुणी पण असोत, rahulgandhi काय आज आहेत पण विरोधी पक्षनेते याही पूर्वी होते, पुढेही होणार आहेत. विरोधी पक्षनेता असो किंवा कुठलाही खासदार असो, कुठलाही मंत्री असो, म्हणजे खासदार तो सरकार पक्षाचा की विरोधकातला हा प्रश्न नाही. संसदेत फ्लोअरवरती धडधडीत खोटी माहिती देत असेल किंवा खोटं बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई होणार की नाही हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. मात्र पंतप्रधानांच्या भाषणात मोघम उल्लेख असल्यामुळं याही गोष्टींकडे मुळात लक्ष दिलं पाहिजे की तिथल्या तिथेच कारवाई होणार की नाही. तशी झाली तरच मग संविधान वाचवा म्हणून आरडाओरडा करणाऱ्या लोकांचे संविधान विरोधी कृत्य लोकांसमोर येतील, अन्यथा नुसते भाषणातून त्याचे अर्थच कळणार नाही. दुसरं, इकोसिस्टीमला इकोसिस्टीमच्या भाषेत उत्तर देणार म्हणजे काय करणार?
कारण इकोसिस्टीम हे खूप लूज शब्द आहेत, अनेक पातळ्यांवरती त्या गोष्टी मुळात होत आहेत. शाहीनबागसारखं प्रकरण असेल, ते नकली शेतकरी आंदोलन असेल किंवा असे अनेक प्रकरण आपण बघितलेले आहेत, हे ते दृश्य स्वरूपातले सुद्धा आहेत. त्याच्याही आधी काही ना काही गोष्टी होत होत्याच. दिल्लीत म्हणजे ज्यावेळेला ते हे येणार होते, ट्रम्प ज्यावेळेला अध्यक्ष होते अमेरिकेचे आणि त्यांच्या दिल्ली दौऱ्याच्या आधीच दिल्लीत मोठ्या प्रमाणावरती दंगा झाला आणि त्याच्यानंतर शाहीनबागचं प्रकरण आलं. तोही इकोसिस्टीमच्याच फॉल्स नॅरेशनचा एक भाग होता आणि ते पुढे नंतर स्पष्टही झालं. आता ध्रुव राठी किंवा तत्सम गणंगांनी मोठ्या प्रमाणावरती असत्याचा आधार घेऊन समाजामध्ये काही धुनी पेरायचा प्रयत्न केलेला आहे. बघा, संविधान वाचवा, देश जोडा असं सांगणारे rahulgandhi हिंदूंना सरळ सरळ हिंसक ठरवत होते. यातून देश समाज जोडले जाणार आहेत की मोडले जाणार आहेत? अशा कुठल्या कुठल्या गोष्टींवरती सरकार कारवाई करणार, मुळात करणार आहे का? गेल्या दहा वर्षातला अनुभव मोदी सरकारचा लक्षात घेता इतक्या धडकपणे क्वचितच कारवाई बघायला मिळालेली आहे. आणि आत्ता जर ते ते सांगत असतील तर आता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हणजे पावसाळी अधिवेशन सुरू होईल त्यात जर या स्वरूपाचा काही प्रयत्न झाला तर तिथल्या तिथेच ती कारवाई होणं याचं अशी जर झाली तरच पंतप्रधानांच्या या इशाऱ्याला खरा अर्थ राहील, अन्यथा बोलाची चकडी बोलाचा भात ते राहणारच आहे. ध्रुव राठी किंवा तत्सम लोकांच्या सगळ्या फॉल्स नॅरेशन बाबत सुद्धा कोर्टात जावं लागेल. तशी तयारी सरकार किंवा भाजप या दोन्ही पक्षांना करावी लागेल, तोही एक फ्रंट आहे. पण दुसरं म्हणजे त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायचं असेल तर तेवढ्या सक्षमपणे सर्व प्रकारची माध्यमं हाताळण्याची आणि कल्पकतेनं हाताळण्याची एक धडाडी ही भाजप आणि सरकार पक्षाला दाखवावी लागेल. तसं आत्ताही घडताना काही फार अपवाद वगळता दिसत नाही. उदाहरणार्थ दिल्लीचं आपण एक उदाहरण घेऊ. आम आदमी पक्ष आणि अर्थात अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार केजरीवाल आणि त्यांचे गणंग साथी, दिल्लीत पाणी नाही, त्याच्यावरती खरं तर म्हणजे मोदी आम्हाला पाणी देत नाहीत अशा स्वरूपाचा अपप्रचार करायचा प्रयत्न तिथले जलमंत्री असलेल्या आतिशी मार्लेनाच करत होत्या. हा अपप्रचार आहे हे सांगण्यासाठी भाजपनं मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावर उतरण्याची गरज होती, तसं काहीही दिसलं नाही. इकोसिस्टीमला जर उत्तर द्यायचं असेल तर भाजप आणि पक्ष संघटनेला या पद्धतीनं रस्त्यावर उतरावंच लागेल. गेल्या दहा वर्षात अपवाद वगळता भाजप पक्ष संघटना अशी रस्त्यावर आलेली आपल्याला फारशी दिसत नाही.
मग हा एका परीनं फक्त काय विरोधी पक्ष नव्हे तर भाजपच्या कार्यकर्त्यांनाही मोदींनी हा इशारा दिला आहे का, आणि तो भाजप आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना कळाला आहे का, हाही एक प्रश्न या निमित्ताने आपल्याला इथे विचारात घ्यावा लागेल. संसदेत म्हणजे राज्यसभेत बोलताना त्यांनी पुन्हा अर्थविकास हा विषय मांडलाच आणि ते सगळं करत असताना भ्रष्टाचाराला कुठल्याही परिस्थितीत आम्ही पाठीशी घालणार नाही हे सांगताना त्यांनी अर्थात सूचकपणे पण केजरीवाल आणि या सगळ्या कंपूकडं लक्ष वेधलेलं होतं. पण केजरीवाल असे एकच नाही, पुन्हा तो रोख राहुल आणि काँग्रेस यांच्याकडेही येतो आहे. त्यामुळे आता संसदेचं जे पुढचं अधिवेशन सुरू होईल किंवा पुढच्या काळामध्ये खरंच जर अशा स्वरूपाची अगुस्ता वेस्टलँडची कागदपत्र भारतात म्हणजे मोदी सरकारच्या हाती आली असतील तर मोदी सरकारने त्यावरही कारवाई करणं अत्यावश्यक आहे. बघूया आता संसदेचं अधिवेशन या महिना अखेरीस पुन्हा सुरू होणार आहे, त्यात अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. त्याच्या उत्तरात किंवा त्या दरम्यान पुन्हा पंतप्रधान किंवा अशा काही महत्त्वाच्या नेत्यांना घेरायचा प्रयत्न झाला तर मात्र सभापतींना या स्वरूपाची धडक कारवाई करावी लागेल. फक्त या तीन दिवसाच्या अधिवेशनामध्ये एक सगळ्यात वेगळी गोष्ट दिसली, मी पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं काही म्हणणार नाही, पण भाजपचे सगळेच अनुभवी जे खासदार होते, संबित पात्रा पहिल्यांदाच जरी निवडून आले असले तरी सुद्धा भाजपचे प्रवक्ते म्हणून माध्यमामध्ये गेली काही वर्ष ते सातत्यानं धडाडीनं बोलतायत. आता तीच धडाडीनं ते सदनातही बोललेले आहेत. म्हणजे राज्यसभा असो किंवा लोकसभा असो, इथे एक सूत्र पद्धतीनं भाजपच्या खासदारांनी या सगळ्या काँग्रेसच्या राजकारणाची पोलखोल करायचा जो प्रयत्न केला आणि ज्या आक्रमकतेने भाजप या तीन दिवसात आपल्याला दिसलेला आहे, आगामी अधिवेशनामध्ये सुद्धा हीच आक्रमकता पाहायला मिळेल असं यातून मानायला हरकत नाही. आणि तशी एकसूत्र आक्रमकता दिसली तरच पक्ष सर्वार्थाने एकसंध आहे आणि विरोधकांच्या सगळ्या फॉल्स नरेशनला सर्व पातळ्यांवरती प्रतिबंधासाठी सरकार आणि पक्ष हा कटिबद्ध आहे असा त्यातनं संदेश लोकांना जाईल. अन्यथा नेमेची येतो तसा तो पाऊस येईल जाईल, भाषणं होतील जातील आणि प्रश्न तिथेच राहतील. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.